नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. उन्हाळा नाशिकमध्ये प्रचंड आहे. उष्णता आपल्याला जाणवतेय. पारा हा 40च्या वरतीच जायला लागलेला आहे आणि नको इतकं ऊन कधी नाशकात अनुभवलं नव्हतं असं ऊन आत्ताच एप्रिल म्हणजे खरं तर मार्चमध्ये सुरू झालं आणि एप्रिलमध्ये जाणवतंय. सगळ्यांच्या तोंडी हाच विषय की बाबा रे आता हा मे महिना कसा जायचा. पण या सगळ्या नाशिकच्या वातावरण बदलाकडे येताना प्रामुख्याने आपल्याला एक घटक जो बघावा लागतो ती आहे नाशिकची गोदावरी. या गोदावरीसाठी खूप लोक प्रयत्न करतायत. ही गोदावरी जीवित राहावी, या गोदावरीचं प्रवाह हा चांगला राहावा आणि ही गोदावरी जगली तर आपण टिकू, हे साधं सरळ सोपं गणित आपण अनेक व्यासपीठांवरनं सांगायचा प्रयत्न करतोय, प्रशासनाला सांगायचा प्रयत्न करतोय, लोकांना सांगायचा प्रयत्न करतोय. जे सगळे स्टेक होल्डर्स आहेत याच्यामध्ये त्या सगळ्या आपण सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करतोय. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून साधारण वर्षभरापूर्वी देशदूतनी सफर गोदावरीची हा उपक्रम सुरू केला. हा उपक्रम सुरू करताना नाशकात जे गोदावरीवर सगळे काम करत होते, जे सगळे गोदापुत्र होते, या सगळ्यांना बरोबर घेऊन ही आम्ही मोहीम राबवायला सुरुवात केली आणि त्याचं उद्घाटन हे आपल्या जे जलपुरुष आहेत भारताचे राजेंद्र सिंगजी यांनी गोदावरीच्या तटी रामकुंडावर केलं. तेव्हापासून आम्ही जो हा वसा घेतला तो आम्ही शाळा-शाळांमध्ये जाऊन मुलांपर्यंत गोदावरी पोचवत होतो. या प्रवासात आमच्याबरोबर सगळे गोदाप्रेमी सगळेच होते. देवांगभाई हे मला वाटतं त्यांनी एकही कट्टा मिस केला नाही, एकही गोदावरीचं जनजागृतीचं सत्र मिस केलं नाही. बस्ते मॅडम आमच्याबरोबर कायम सोबत होत्या, निशिकांतजी होते आणि सुरुवातीच्या काळात राजेशजी होते, चिन्मयजी होते, असे अनेक जण त्या काळात सुद्धा होते. आता एक वर्षानंतर आम्ही याच्याकडे बघत असताना आम्हाला असं वाटतंय की हा जो यज्ञ आहे हा चालू ठेवावा लागणार आहे, कारण की येणाऱ्या पिढीला आपल्याला गोदावरी समजून सांगायला लागणार आहे. हा आढावा घेताना आणि याच्याबरोबर पुढे चर्चा करताना आज आपल्या बरोबर आहेत गोदापुत्र देवांग जानी आणि गोदाप्रेमी की ज्यांनी गोदावरीच्या या सगळ्या घुसमटीला वाचा फोडली ते निशिकांतजी पगारे. तुमचं दोघांचंही स्वागत. आणि ज्या तळमळीने आपण गोदावरीवर सगळेजण काम करतायत ती तळमळ जाणवतीये, तेच आपण या सफर गोदावरीच्या माध्यमातून मांडायचा प्रयत्न केला.
सुरुवातीला आम्ही गोदावरीचा इतिहास काय आहे, तिचा भूगोल काय आहे, तिच्या पुराणातल्या कथा काय आहेत, त्याच्यातून त्याचं महत्त्व काय आहे, हे सगळं सांगायचा प्रयत्न केला. आणि प्रामुख्याने देवांगभाई कायम हे सांगत राहिले की जी कुंड आहेत ती पुनर्जीवित का व्हावी. देवांगभाई, या निमित्ताने परत एकदा आपण या कुंडांकडे येऊयात. काय आहे हा कुंडांचा इतिहास आणि आपण का मुलांना हे समजवतोय की हे कुंड जीवित राहावे?
प्रथमतः मी देशदूतचा सफर गोदावरी जो उपक्रम जो होता त्याला ट्रिमेंडस रिस्पॉन्स मिळाला आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर रिस्पॉन्स मिळेल असं स्टार्टिंगला काही वाटत नव्हतं, पण जो प्रतिसाद होता आणि स्टुडंटनी म्हणजे जसे गर्भसंस्कार असतात तसे या मुलांवर जे आपले नदीचे आपण संस्कार केले ते संस्कार आणि मुलांनी ते मेन म्हणजे विशेष म्हणजे लक्ष देऊन आपल्याला ऐकलं आणि प्रश्न विचारले. म्हणजे सर्वात मोठं जे तुम्ही प्रश्न सांगितलं का मनात प्रश्न उत्पन्न व्हायला पाहिजे, हेच आपलं म्हणणं आहे. प्रश्न विचारला त्याचा अर्थ आजकाल कसं लोक प्रश्नच विचारत नाही. आपण ना त्यांना बोलतं केलं, त्यांच्या मनात त्या प्रकारे प्रश्न उत्पन्न झाले, त्यामुळे त्यांनी आपल्याला प्रश्न विचारले. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे का त्यांना सुद्धा गोदावरी नदीमध्ये इंटरेस्ट पडला. गोदावरी नदीचा इतिहास आणि भूगोल जाणून घेण्यामध्ये त्यांना पण आनंद वाटला. त्याच हिरिरीने त्यांच्यासोबतचे शिक्षकगण सुद्धा सहभागी झाले. पुनश्च एकदा मी देशदूत परिवार आणि डॉक्टर वैशाली बालाजीवाले मॅडम या दोघांना मी धन्यवाद देईल आणि पुढील आगामी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देईन. आता नद्या ज्या आहे त्या नदी ही निसर्ग निर्मित असते, मानव निर्मित नव्हे. त्यामुळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मानवीय हस्तक्षेप हा वर्जित सांगितला गेलेला आहे. पण आपल्या नाशिकमध्ये कसं झालं का ते मानवीय हस्तक्षेप झाल्यापासून अख्खी नदीची जी वाट लागायला सुरुवात झाली, का नदीची जी दुर्गती झाली त्याला जबाबदार मानवीय हस्तक्षेप आहे. आता हे जे कुंडांसाठी आपण भांडतोय ते नदी पात्रातील जे कुंड आहे ते महान व्यक्तींनी बांधले नव्हे. अप्पर स्ट्रीम म्हणजे विक्टोरिया ब्रिजच्या मागच्या बाजूला नव्हे, डाऊनस्ट्रीम म्हणजे तपोवन साईडच्या दिशेला नव्हे, रामकुंड परिसरामध्येच का बांधले, होली स्ट्रेच नाव का दिलं? आणि त्याच परिसरामध्ये बांधताना त्याची इंटरकनेक्टिव्हिटी आपण जर जुन्या फोटोंमध्ये अनुभवली किंवा पाहिली किंवा निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात असं येतं का ते इंटरकनेक्टिव्हिटी अशी होती का त्याच्यामध्ये जे जिवंत पाण्याचे जलस्रोत होते ते अख्खे म्हणजे नाशिकमध्ये कुठं पाणी असो किंवा नसो आपले कुंड हे भरगच्च पाण्याने भरलेले असायचे, शुद्ध जलने असायचे आणि गोदावरी नदीला वाहतं ठेवायचं काम हे कुंड करायचे. म्हणजे आपण गेझेटरचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात असं येतं का अहिल्यादेवी होळकरांनी जे कुंड बांधलं होतं, अहिल्यादेवी कुंड, ते कुंड बांधायला त्यांना 29 वर्ष लागली ना. आता एक कुंड बांधायला अहिल्यादेवींना 29 वर्ष लागली. ते कुंड नाशिक महानगरपालिकेने डायनामाइट लावून म्हणजे भूसुरुंग लावून तो कुंड उडवला ना, आणि फक्त तो कुंड न उडवता त्याच्यात कॉन्क्रीट भरलं ना, म्हणजे 2 महिन्यात अख्ख्या नदीची वाट लावून टाकली. म्हणजे एक कुंड बांधायला 29 वर्ष लागले त्यांना त्या काळात. म्हणजे त्या काळात तर गंगापूर धरण नव्हतं, गोदावरी नदी पूर्णतः वाहती होती. गोदावरी नदीचा प्रवाह इतका मोठा होता की एक कुंड बांधायला 29 वर्ष लागले. आणि या लोकांनी अख्खी ती कुंडांची वाट लावली. महान व्यक्तींनी जे कुंड बांधलेले होते ते कुंड फक्त आपल्याला मेंटेन करायची गरज होती, नदीसाठी काहीच काम करायची आवश्यकता नव्हती. सन 2002च्या आधी मॅडम, आपण इतके वर्षापासून या जर्नलिझम क्षेत्रामध्ये आहात, आपण गोदा किनारी राहतात, आपण मला सांगा बरं, सन 2002च्या आधी एक पण प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाची बातमी किंवा आपल्या मनात प्रश्न सुद्धा गोदा प्रदूषण हा विषय सुद्धा माहित होता का आपल्याला? सर्व विषय कुठून सुरुवात झाली? जेव्हापासून गोदावरी नदी पात्रामध्ये कॉन्क्रिटायझेशन झाल्यापासून सर्व सुरुवात झाली. म्हणजे आपल्याला वास्तविक काहीच करायची गरज नव्हती. सर्व आपले जे वारसा हक्क, म्हणजे वारसा हक्क जसा असतो तसे वारसा स्थळ आपल्याला हक्काने मिळालेले होते. ते वारसा स्थळ हेरिटेज फक्त आपण मेंटेन करायची गरज होती, बाकी काहीच करायची गरज नव्हती. पण त्याच्यामध्ये मानवी हस्तक्षेप आपण सुरू केला आणि गोदावरी नदीची अख्खी दुर्गती आणि गोदावरी नदीचं प्रदूषण असो, कॉन्क्रिटीकरण असो, आणि अख्खी गोदावरी नदीला आपण मारायचं काम, मारायचं पाप प्रशासनाने सुरू केलं.
अगदी खरं आहे देवांगभाई तुम्ही म्हणता ते, आणि मलाही चांगलं आठवत आहे लहानपणी नदीच्या किनारी तुम्ही खेळलेला आहात, मी खेळलेली आहे. म्हणजे जगणंच हे नाशिककरांचं या गोदावरीच्या अवतीभोवती अंगाखांद्यावर झालेलं आहे. आणि अशा नदीची ही दुरावस्था बघताना खरोखर मनोमन अतिशय त्रास होतो. आणि त्याच्यापोटीच हे लोक जे उभे राहिले, जे उठले आहेत की ही नदी आता वाचायलाच पाहिजे. निशिकांतजी, तुम्ही सुरुवातीला एक याचिका केली तेव्हा गोदावरी गटारीकरण मंच होतं आणि या गोदावरीचं गटारीकरण अगदी झालेलं आपल्याला दिसत होतं. सगळे सुएजचे पाईप्स हे आपल्या नदीत सोडलेले होते. तेव्हापासूनचा तो लढा आता कुठपर्यंत आलेला आहे आणि अर्थात आपण त्याच्या पुढे बोलू, आता तर वेगळाच लढा सुरू झालेला आहे.
नक्कीच. काय झालं की 2012मध्ये आपण जनहित याचिका दाखल केली. जसं देवांगभाईंनी सांगितलं की ज्यावेळेस प्रशासनाचा हस्तक्षेप वाढला, प्रशासनाचा हस्तक्षेप ज्यावेळेस वाढला गेलं त्यामुळे त्यावेळेस प्रदूषण वाढलं गेलं. की जसं कुंड कॉन्क्रिटीकरायझेशन केलं तसं डायरेक्ट जे म्हणतात ना पावसाळी लाईन, पावसाळी नाल्या सारखे काही पाईप डायरेक्ट त्यांनी नदीत सोडले, ते गटारीचीच लाईन सोडली गेली.
म्हणजे खरं तर ते पावसाळी पाईप होते, ज्याला rain water storm water system म्हटलं गेलं, पण त्याच्यात सुवेज सिस्टीम पण मिक्स झाली आणि ते नदीत सोडलं गेलं.
हो, मिक्स झाली म्हणण्यापेक्षा त्यांनी हेतुपुरस्सर टाकले असं आम्ही सांगतो.
बरोबर.
का केलं असेल की त्यांच्याकडे यंत्रणा होती, मलनिसारण केंद्र आहे, परंतु ते केंद्र पूर्ण क्षमतेने
हं. बरोबर, बरोबर.
चालवले गेली पाहिजे, परंतु ते चालवण्याचं उदासीनता प्रशासनामध्ये होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नदीपात्रात फक्त गटारीचंच पाणी गेलंय.
हं.
आणि काय होतं, आपली नाशिकची ओळख ही गोदावरी नदीमुळे आहे.
बरोबर.
या आहे की गोदावरीचं पाणी आपण तीर्थ म्हणून पितो आणि ज्या ठिकाणी रामकुंड आहे, रामकुंडाच्या जवळपास देश विदेशातले जे भाविक आहेत हे पाणी तीर्थ म्हणून पित होते, ते गटारीचं पाणी होतं. हे दुर्दैव आहे.
आणि हे खरोखर शोकांतिका आहे, की तिथे आपल्याला कोर्टाकडनं बोर्ड लावावे लागले, की हे पाणी तोंडात घेऊ नका.
शोक. येस. हो.
Unfit for the
हां, ह्युमन युसेज वापरासाठी.
मानवी आरोग्यास हानिकारक आहे असे बोर्ड लावले, म्हणजे दुर्दैव आहे.
हो, खरंच शोकांतिका आहे ही.
मी यामुळे आणि आज जर आपण परिस्थिती बघितली, गेल्या 12 वर्षात जी परिस्थिती होती तशीच आहे. थोडाफार बदल झाला असेल, परंतु आजही प्रशासन उदासीन आहे. कारण वारंवार आमची मागणी असते की बैठकांमध्ये मी सांगत असतो की आपण जे नाले सोडले 50 नाले, ते नाले आम्हाला दाखवा, परंतु ते दाखवतच नाहीये.
हं.
आपलं म्हणणं काय आहे की आपल्याला जो आजार आहे ना, तो आजार दाखवा.
हं.
आजार दाखवल्यानंतर इलाज करायचा आपल्याला.
बरोबर.
आपण जर सोबत आहोत ना, तर मग आपण सोबत राहून तो त्या आजारावर इलाज करू. 50 नाले दाखवल्यानंतर ते कसे बंद करता येईल, काय करता येईल, यासाठी आपण प्रयत्न करू ना. परंतु आजही ते उदासीन आहे, ते दाखवतच नाही.
बरोबर. ही सगळी उदासीनता एकीकडे आणि एकीकडे गोदावरीवर चाललेलं काम, म्हणून मला असं वाटतं काहीतरी तरी तग धरून ही नदी आहे. ज्या काँक्रिटीकरणाचा देवांगभाईंनी उल्लेख केला, ती 2002च्या कुंभमेळ्याच्या आधी नदीला हे काँक्रीट टाकलं गेलं. कदाचित एकमेव उदाहरण असं असेल की नदी बेडवर तळावर काँक्रीट टाकलं आणि कृत्रिम असा एक फ्लो तयार केला गेला. देवांगभाईंनी अनेक वेळा याचिका दाखल केली आणि यशही मिळवलं त्याच्यात की काही भाग त्या काँक्रीटचा काढला गेला. देवांगभाई, काय परिस्थिती आहे त्या काँक्रीटची? आता कुंभमेळा येतोय परत, काय जोर धरायला हवाय आपल्याला?
एक्झॅक्टली आपण जर पाहिलं ना, तर एक या निमित्ताने मी देशदूतच्या माध्यमातून नाशिककरांना एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की आपला जो लढा आहे तो लढा समजून घ्या. आता रामकुंडाच्या दिशेने जी गोदावरी नदी वाहते ती कॉन्क्रीटच्या वरतून वाहते. गंगापूर धरणातून जे पाणी सोडलेलं असतं त्या हिशोबाने ती सरफेस नदी आहे, म्हणजे त्या सरफेसवरनं, कॉन्क्रीटच्या सरफेसवरून वाहणारी ती नदी. आपल्याला जी गोदावरी नदी जी पाहिजे, जी आपल्या पुराणामध्ये म्हटलेली आहे, ज्याच्या आपल्याला पापक्षालनसाठी जी नदी म्हटलेली ती ग्राउंड वॉटरवर आधारित नदी असते, ती कॉन्क्रीटच्या खाली, ती मूळ स्वरूपातली जी गोदावरी नदी आहे ती आपल्याला पुनर्जीवित केली पाहिजे, ती गोदावरी नदी पाहिजे आपल्याला. तर जोपर्यंत आपण कॉन्क्रीट मुक्त गोदावरी करत नाही, कॉन्क्रीट मुक्त कुंड करत नाही, तोपर्यंत ते गोदावरी आपल्याला ती प्राप्त होणार नाही. नंबर 1. पहिल्या टप्प्यामध्ये जे आपण सिमेंट कॉन्क्रीट काढलं ते पहिल्या टप्प्यामध्ये 3.5 लाख किलो आणि उर्वरित सिमेंट कॉन्क्रीट काढण्यासाठी फॉलोअप घेऊन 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 1.5 वर्ष लागला. त्यानंतर त्यांनी उर्वरित सिमेंट कॉन्क्रीट काढलं, तर एकूण 5.5 लाख किलो सिमेंट कॉन्क्रीट आपण 5 कुंडातून काढलं. तर त्याचा फायदा काय झाला, तर 3.5 मीटरने पूर पातळी घटली, जैवविविधता पुनर्जीवित झाली आणि जिवंत पाण्याचे जलस्रोत बऱ्यापैकी पुनर्जीवित झाले. आता पुनर्जीवित झाले तर काही लोकांना त्याबाबत शंका होती. तर म्हटलं जसं रामकुंडासाठी तुम्ही मोटर वगैरे लावून किंवा महापालिका स्वच्छतेसाठी रामकुंड जसं कोरडा करते, तसा आपला जो पुढचा जिथे आपण सिमेंट कॉन्क्रीट काढले तो भाग तुम्ही कोरडा करून दाखवा, जसं रामकुंड कोरडा करता तसं. तर ते ड्राय करायचा प्रयत्न झाला याआधी, पण तो परिसर ड्राय होत नाही, कारण की तिथे मोठ्या प्रमाणावर जिवंत जलस्रोत ऑलरेडी लागलेले. आता हायकोर्टाचे आदेश असतील, DPR मध्ये प्रोव्हिजन असेल, RFP असेल, ज्या काही तांत्रिक आणि कायदेशीर बाबींची पूर्तता झाली, विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली जी उच्चस्तरीय समिती आहे, त्याचे सदस्य निशी भाऊ पण आहे, तर या सर्व लोकांनी मंजुरी दिलेली आहे आणि अनेक वेळा सांगितले स्मार्ट सिटीला का तुम्ही ते उर्वरित जे सिमेंट कॉन्क्रीट आहे रामकुंडाचं उर्वरित सिमेंट कॉन्क्रीट ते तुम्ही काढून टाका. आणि त्यासाठी वारंवार आदेश होऊन सुद्धा स्मार्ट सिटीचे CEO हे तद्दन म्हणजे ते म्हणताना एकदम अशा भूमिकेत असतात ना, त्यांची भूमिकाच कळत नाही. म्हणजे त्यांना वारंवार आदेश देऊन सुद्धा ते काहीच करायला तयार नाही. आता झाला असा विषय का त्यांना क्लिअर कट सांगितलं विभागीय आयुक्त गमे साहेबांनी का जर तुम्हाला कॉन्क्रीट काढायचं नसेल तर हायकोर्टात जाऊन तुम्ही सांगून द्या का आम्ही कॉन्क्रीट काढू शकत नाही. आणि जे कोणी दोन एक लोक काही एक दोन लोकांनी जे काही विरोधक जे काही असतील कॉन्क्रीट काढू नका म्हणून ज्यांनी जे निवेदन वगैरे दिले तर त्यांनी सुद्धा कोर्टात गेलं पाहिजे ना, त्यांनी सांगितलं पाहिजे का कोर्टाचे आदेश आहे तुम्ही स्टे घेऊन या, स्टे असेल तर आम्ही पण कॉन्क्रीटची मागणी बाजूला ठेवून देऊ. पण स्टे नसताना या प्रकारे जर ते वागत असतील आणि गोदावरी म्हणजे कुठल्याही प्रकारची ते पुढे कारवाई करत नसतील, आदेश जुमानत नसतील, म्हणजे त्यांच्या समितीमध्ये I think तुम्ही करेक्ट करा, मे बी 27 माझ्या मते अधिकारी असतील विविध विविध डिपार्टमेंट मधले. आता 27 अधिकाऱ्यांनी जर तिथं दिलेला NOC का तुम्ही काढून टाका, त्याच्यामध्ये त्रिसदस्य समिती झाली, कलेक्टर होते, महापालिका आयुक्त होते, पोलीस कमिशनर होते, त्यांनी पण सांगितले का तुम्ही सिमेंट कॉन्क्रीट काढून टाका, कोर्ट म्हणतंय, समिती म्हणते, आणि जी काही फॉर्मॅलिटीज होती ती ऑलरेडी यांनी स्मार्ट सिटीनी टोटल कंप्लीट झालेली आहे. पण काही लोकांच्या हट्टापायी यांनी 2-3 मुठभर लोकांसाठी या प्रकारे नदीला बंदिस्त ठेवणं, नदीवर कॉन्क्रीट रूपी अत्याचार करणं आणि ते अत्याचार दूर न करणं हे पण हे पापच आहे.
नक्की यात थोडंसं हे करतो की ज्या वेळेस विभागीय आयुक्तांच्या कमिटीने सांगितलं की कॉन्क्रीट काढा, बरोबर, त्यात जिल्हाधिकारी पण सदस्य आहेत, म्हणजे त्यांची पण ते पण ॲग्री आहेत ना तो काढायला.
बरोबर.
मग त्यांना अधिकार आहे का स्टे आणायचा? कारण ते त्यावेळेस ते म्हणताय ना काढा म्हणून, इथं कसं का त्यांचा अधिकार हे केलं त्यांनी, स्टे कसा काय आणला? कारण हा स्टे चुकीचा असं मला तरी वाटतंय.
म्हणजे हा लोकल लेवलचा स्टे झाला, लोकल प्रशासनाचा झाला, तो कोर्टाचा नाहीये.
येस, हो, कोर्टाचा नाहीये. म्हणजे कलेक्टर जर तुम्ही मेंबर आहात तिथं तुम्ही हरकत घ्या ना, काय असेल तुमची, तर तुम्ही वैयक्तिक स्टे घेऊ शकत नाही असं मला तरी वाटतंय.
त्या स्टेच्या बाबतीत थोडी माहिती देतो आपल्याला. स्टे म्हणजे काय होतं, गोदा आरतीची मिटिंग होती. गोदा आरतीच्या मिटिंगमध्ये एजेंडावर गोदा आरतीचा विषय होता. तो विषय कुठला पाहिजे? गोदा आरतीचा पाहिजे ना. त्या गोदा आरतीच्या मिटिंगमध्ये रामकुंडातलं कॉन्क्रीट काढू नका म्हणून काही लोकांनी थयथयाट केला आणि इतका थयथयाट केला आणि इतकं उग्र रूप दिलं त्याला का तत्कालीन जे जिल्हाधिकारी होते त्यांनी त्यावेळेस त्रस्त होऊन टेम्पररी ओरल स्टे दिलेला आहे.
अच्छा.
ओरल कधी स्टे असतो का? का ठीक आहे बा, आता हे म्हणताय ना तर थोडे 8-15 दिवस तुम्ही काढू नका, तसा तो ओरल स्टे होता, त्याच्या बाऊ करण्यात येते. असं रिटर्न कुठल्याही प्रकारच्या आज रोजीपर्यंत आमच्याकडे तसं काही आलेलं नाही.
तसं आलेलं नाहीये. म्हणजे हे गोदावरीच्या कामामध्ये आणणारे अडथळे जे आहेत ते दूर व्हायला पाहिजेत. मुळात देशदूतची अशी भूमिका आहे की हे जे गाव आहे, हे गावाची सुरुवातीला जसं सगळे म्हणाले की ही ओळख ही गोदावरी आहे. हे गाव बसलंच मुळात या गोदेसाठी आहे आणि तिथं नदी आहे म्हणून आपण आहोत. आणि साधं सोपं गणित आहे की जे निसर्गाने आपल्याला दिलंय ते जपावं, नाहीतर आज जे परिणाम आपण भोगतोय ह्याच्यापेक्षा उग्र परिणाम निसर्ग आपल्याला दाखवणार आहे. ते नको असेल तर ही नदी जपलीच गेली पाहिजे. या नदीमध्ये जे प्लास्टिक टाकलं जातंय त्याच्यावर सुद्धा आम्ही खूप मुलांमध्ये जागृती आणायचा प्रयत्न केला. जगबीर सिंग आपल्या बरोबर होते आणि त्यांनी मुलांना नदीचा प्लास्टिकमुळे कसा गोळा घोटला जातोय, आपण या सफर गोदावरीच्या कार्यक्रमात मुलांना पिशव्या देखील वाटल्या, कापडी पिशव्या, ते कशा वापरा याबद्दल आपण त्यांचं प्रबोधन केलं. आणि शाळा शाळांमधनं मुलांनी आम्हाला चित्र काढून पाठवली, काही मुलांनी निबंध लिहिले, काही लोकांनी गोदागीत गायलं, काही मुलांनी उत्स्फूर्तपणे गोदावरीसाठी प्रतिज्ञा घेतली. आणि जसं देवांगबाई सुरुवातीलाच म्हणाले की मुलं कुठेतरी प्रेरित झाली. मला वाटतं हेच या सफर गोदावरीचं यश आहे की मुलांच्या मनात आपण गोदावरी कुठेतरी रुजवू शकलो. ती बी आपण रुजवली आहे, ते वाढवण्याचं काम अर्थात सगळ्याच समाजाचं आहे, शिक्षकांचं आहे, पालकांचं आहे, मुलांचं आहे, आजूबाजूला असलेल्या वातावरणाचं आहे. निकल गेट होऊ पाहतायत आणि ते किती चुकीचे होऊ पाहतायत, त्याच्यावर सुद्धा या सगळ्यांची भूमिका काय आहे हे आपण लवकरच जाणून घेणार आहोत. निशिकांतजी, त्याच्यावर आपण परत एकदा बसणार आहोत. देवांगभाई, आपण एकदा परत मेकॅनिकल गेट्सचा हा विषय घेऊन बोलणार आहोत. तेव्हा मला वाटतं बस्ते मॅडम पण आपल्या बरोबर असतील की जे आता चाललंय ते किती चुकीचं चाललंय हे अगदी साध्या सरळ माणसाला सुद्धा कळतंय, तर तज्ञांना का कळू नाही, अशी ही सरळ भूमिका. त्याविषयी आपण जाणून घेऊयात. पण आज सफर गोदावरीचा एक वर्षाचा हा पूर्तीचा कट्टा करताना आम्ही थोडंसं मागेही वळून बघितलं की आपण जे काम करतोय ते किती महत्वाचं आहे. ते योगदान मला वाटतं आपल्याला देणं गरजेचं आहे. ते आपलं कर्तव्य आहे येणाऱ्या पुढच्या पिढ्यांपोटी की ही जनजागृतीचं काम, हा वसा जो आपण सगळ्यांनी मिळून देशदूतच्या पुढाकाराने घेतलेला आहे तो आपण असाच चालू ठेवू आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवून त्यांच्या मनात गोदावरी रुजवण्याचा आपण प्रयत्न निश्चित करूयात. तुम्ही आतापर्यंतच्या या वर्षभरात जी साथ दिली त्याच्याबद्दल धन्यवाद तर मी मानू शकणार नाही, कारण की तुम्ही अतिशय आपुलकीने आणि प्रेमाने मुलांसाठीचं म्हणून हे काम केलं. आम्ही खरंच ऋणी आहोत आणि असाच भाव या गावासाठी, या नाशिकसाठी आणि या गोदावरीसाठी असाच पुढे जावो आणि मुलांप्रती आपलं कर्तव्य आपण करत राहूया. धन्यवाद.